म्हणतो मला विचारल्यापेक्षा तू ज्याला नेत आहे त्याला विचार ना. मला विचारल्यापेक्षा ज्याला नेत आहे तो जर मान्य असेल तर मला काय करायचं आहे? बरं, मग गोवर्धनाकडे गेले. गोवर्धनाला म्हणते, अरे दादा, माझी इच्छा आहे का तुला काशीला घेऊन जावं आणि काशीला स्थित करावं, भगवान शिवजीच्या चरणी अर्पण करावं. तर त्यावेळेस गोवर्धन म्हणतो, माझी इच्छा तर नाही, पण तुम्ही शिवजीचं स्थान म्हटल्यानंतर मी नाही म्हणू शकत नाही, म्हणून पण माझी अट आहे एक. कोणती अट आहे? का माझी अट आहे, तुम्ही मला हातावर घेऊन जाल, मी येईलही, मी येईलही बघा, पण तुम्ही जेथे मला खाली ठेवाल तिथून मी हालणार नाही. बर ठीक आहे, तुझी अट मला मान्य आहे, चाल. मग घेतला हातावर अगस्त्य मुनी. साधारण होते काय, समुद्र एका घोटात पिऊन टाकला होता ते अगस्ती. त्यांनी पहाड घेतला हातावर आणि निघाले. निघाल्यानंतर ज्यावेळेस येता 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 इथं नजर गेली गोवर्धनाची, बघा पहा किती मोठा पॉइंट आहे यामध्ये. गोवर्धनाची नजर गेली आणि मनामध्ये त्यांच्या उत्पन्न झालं एक मनामध्ये का इथं ज्या ठिकाणी आपण आलोय या ठिकाणी द्वापार युगामध्ये भगवान कृष्ण जन्म घेणार आहे, अवतार घेणार आहे, हीच ती जागा. आणि या जागेवर मग मी जर स्थित झालो ना तर हे खेळण्यासाठी सर्व गोप गोपिकांसह हे कुठे येतील, माझ्याच याच्यावर येतील. म्हणून मला इथं राहणं आवडेल तिथल्यापेक्षा. त्याच वेळेस काय झालं, अगस्त्य मुनीशी संध्या होती, सायंकाळ संध्या, सायं संध्या आणि प्राप्त संध्या तुम्हाला सांगितलं मी पहिल्याच दिवशी. सायं संध्या असल्यामुळं हे संध्येला खूप महत्व देतात, म्हणून याला असं वाटलं अगस्तीला आपली संध्या चालली जाईल, गेली नाही पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं माहित आहे का, त्यातल्या आठवण विसरून गेले. तेवढ्यात तो पर्वत तिथं ठेवला हा गोवर्धन, आणि आणि यांनी संध्या चालू केली. संध्या झाली, मग उचलायला गेले, उचलेच नाही. मग त्याला म्हणतात, का रे बाबा तुला नेण्यासाठी आलो मी, तू उचलत काऊन नाही? त्यांनी सांगितलं, आता मी येणार नाही, हालणार नाही इथून. का? का तुम्हाला वचन दिलं होतं का इथून मी हाती तुम्ही जर ठेवलं तर उठणार नाही, हलणार नाही. मग अगस्त्य मुनीला राग आला, भयंकर राग आला, आणि त्या रागाच्या भरामध्ये त्याला काय दिला, श्राप दिला.
गोवर्धनाला श्राप दिला, हे एवढा सुंदरतेचा तू अभिमान करत आहेस, तुझं सौंदर्य एक दिवस नष्ट होईल आणि तुझा तुला खूप अभिमान आहे ना तुझ्या रूपावर, तुझ्या सौंदर्यावर, जा तुला श्राप देतो, दर दिवसाले तू तीळ तीळ कमी होत असेल आणि तुझं सौंदर्य नष्ट होईल. आता आपण परिक्रमा केली, तुम्हाला सौंदर्य दिसलं का? दिसलं सौंदर्य? दगड पडून आहे आणि तो दर दिवसाला तीळ तीळ कमी होत आहे. हा अगस्त मुनीचा श्राप आहे. दर दिवसाला खाली जात आहे तो. पहिले उंच किती होता? तेवीस किलोमीटर होता, तेवीस किलोमीटर उंच होता. आज राहिला किती तो बघा ना, किती राहिला. तर असा तो ऋषीचा श्राप आहे. तो गोवर्धन आज ज्याची आपण पूजा करू, पूजा नाही का, त्याची पूजा करू. त्यांनी सांगितलं, आता इंद्र मग नाराजीत झाला. इंद्राने असं वाटलं माझी पूजा सोडली आणि याचीच पूजा करायला लागले, तर तो कोपला. वरुण देवाला आज्ञा दिली, तर पाऊस पाऊस पाड, हात आहे तुझा हवा काही दिसून नाही राहिलं. कॅमेऱ्यावर तू हात ठेवशील काय दात दिसतील का त्याच्यामध्ये? ओठ दिसल? काहीच नाही दिसणार. मला दाखवणार त्याच्यात तू दिसून तरी काय काय दिवे लावणार आहेस? गोपाल कृष्ण भगवान की जय. राधे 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 राधे. वरुण देवाला आज्ञा केली, चाल बिलकुल हे सळो की पळ करून सोडा तो पावसाचा तरी. आणि असा पाऊस पडला, असा पाऊस पडला, तुम्हाला सांगतो मी आता. आ हे छप्पन भोग का आपल्यावर लावतो आपण हे कदाचित तुम्हाला माहित नसेल. छप्पन सत्तावन्न काऊन नाही, बरं पंचावन्न काऊन नाही, पाचावर पाच, छप्पनच का? सांगतो तुम्हाला गुह्य. हरेक हरेक प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे आहे, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. तर सात दिवस आहेत, पुढचे सात दिवस घेऊ पुन्हा आणखी वाटले असतं आणि तुमचं सोल्युशन पूर्ण करू. <laughs> सांगू तुम्हाला, जे जे आपणासी टाळावे ते ते लोकांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जना. या म्हणीप्रमाणे तुम्हाला सांगतोय का पाऊस पाऊस नाही का, असा पाऊस पडला, असा पाऊस पडला, पाऊस पाऊस चौकडे गेला मोहन कुणीकडे, दिसत नव्हते एकामेकाला, गोपी दिसत नव्हते, गवळी दिसत नव्हती, त्याची काही ढोरी दिसत नव्हते. असं करता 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 असा पाऊस पडला. किती दिवस पडला? किती दिवस पडला? सात दिवस पडला. किती? सात दिवस. मग आता सात दिवस पडायच्या अगोदर आता हे भिजले नाही पाहिजे म्हणून कृष्णाला करंगळीवर गोवर्धन पकडला.
आता को खरंच करंगडीने समजा म्हणायचं यायले म्हणते अरे राजा उचलून नाही राहिला, तुम्ही या लावा काठ्या. आता खरं याच्या काठीने उचलील का तो? पण त्याला त्यांना कळलं नाही पाहिजे का हा माझ्या कृष्णानं उचलला म्हणून, कारण अभिमान झाला त्या मग ते देव मानलं असतं याले मग नाही का. पण आपले मित्र म्हणून करायचं याला हे करायचं होतं ना, म्हणून लावा रे म्हणे, उचलत नाही म्हणे लावा. मग ये न काठे लावले राजा तुमच्यामुळं हा उचलला गेला म्हणे, उचला उचला आणि उचलला. किती दिवस राहिले त्याच्या खाली? सात दिवस राहिले. आता सांगतो तुम्हाला मेन मुद्दा बघा, हा ऐका मग. तर सात दिवस माझा बाबा काय राहिला? काही खाल्लं काय? लक्षात असू द्या हा मुद्दा. सात दिवस माझा बाबा हा बिना अन्ना वाचून होता आणि हातावर करंगडीवर काय होता? पर्वत होता, गोवर्धन होता. खाल्लं नाही, एक अन्नाचा कण नाही, पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणी, यमुनीला तुटुंब पूर. आता काय कराव? सर्व पहाडाखाली घेतले, रक्षण केलं, गाई गोपांचं भक्तांचं सर्व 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 रक्षण केलं. त्याच्यानंतर आता मग आता काय करावं? आता हेच इथं होते. तर माझा बाबा यशोदाबाई म्हणते सात दिवसापर्यंत बघा मी तुम्हाला सांगतो, छप्पन भोगच का, छप्पनच का, पंचावन्न नाहीत ना, सत्तावन्न नाहीत, छप्पनच का. माझा बाबा किती दिवस उपाशी होता?
सात दिवस.
आणि नाही का किती? आणि आठ आणि आठ दिवस आपला आठ वेळ त्याला खाण्यासाठी लागत होतो दिवसातून. तुम्ही किती वेळ खाता?
दोन, तीन,
हा, तुम्ही तीन वेळा. माझ्या बाबाले किती लागत होतो खाण्यासाठी?
आठ वेळा.
या बाबाले आठ वेळा लागत होतो खाण्यासाठी. आणि किती दिवस उपाशी राहिला होता?
सात दिवस.
आणि गुणाकार येते का तुम्हाला? आणि आठी साती
छप्पन.
आला का नाही गुणाकार बरोबर? या बाबाले आठ दिवस आठ वेळ दिवसातून खायला लागत होतं, सात दिवस उपाशी होता, म्हणून आठी साती छप्पन वेळा छप्पन पकवान यशोदा आईनं छप्पन पकवान केले आणि ते माझ्या बाबाला चढवले, म्हणून छप्पन भोग त्याला देतो आपण. हे गृहीत धराव आणि हे सत्यता आहे. बोला गोपाल कृष्ण भगवान की राधे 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 राधे. इथे याचं काम संपलं. गोवर्धन उचलला, खाली ठेवला, ठेवा खाली.
ठेवला गोवर्धन खाली. मग या बाबाची मोहिती थोडीशी जास्तच वाढायला लागली. मग आता हे कळायला लागलं कोणाला?
हालू नको.
कंसाला.
तू कशी
जगा कृष्ण गोकुळी जन्मला, कंसा थरकाप सुटला होता. मग आता काय करा, आता यानं अक्रूराला पाठवलं. आता थोडक्यात घेतो, ठीक आहे. वाजले किती? हा, अजून वेळ आहे का तिकडे? झालाय ना?
कूलर कोणा नेलं होतं इकडे?
बर. हा, तर थोडक्यात म्हटलं म्हणजे तरी विस्तृत.
कूलर कोणा नेलं होतं?
आता मग कंसाला बाणासूर आणि कंस हे मित्र होते, परम मित्र. आणि अक्रूर त्या दिवशी सांगितलं होतं मी तुम्हाला, अक्रूर सांगितला होता, हा शापित होता, पण होता भक्ताच्या रूपामध्ये. या अक्रूर हा सेनापती होता. त्या अक्रूराशिवाय कोणतंच काम हे होत नव्हतं. आणि कंसाले हा बाणासूर काय म्हणतोय, शक्य राजा तुला जर करायचं असेल तर कंसाला म्हणते थांबा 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 थांबा
हे असं धर फक्त, असं नाही करायचं. त्या आईने सांगितलं ना, असं धर म्हणून, असंच धरायचं.
थांबा थांबा, बोलू नका मधामध्ये ना. गोपाल कृष्ण भगवान की जय.
तोंड दिसत आहे ना तो भयानक.
चालेल,
नाही, या कूलर कोणा इकडे आणलं होतं?
भगवान की जय. चला ठेवा.
गरमी होत होती त्याले. म्हणे नाही भाव तेव्हा मला पाव कुठून पावणार?
भागवताचार्याच्या थोडं समोर गेलेलं आहे. भगवान कृष्णानं जे जे दाखवल्या लीला आहेत त्या अधिक अधिक प्रमाणामध्ये, आणि समोरचा पुन्हा एक भाग आला, त्यामध्ये एकच दृष्टांत सांगतो आणि समोर जातो. त्यांनी ज्या गवळणी होत्या दही दूध विकण्या नाही का, बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध तूप आणि लोणी बाई ग, पुन्हा दुधात नाही पाणी ग बाई माझ्या, दुधात नाही पाणी, दही दूध तूप नाही.
चालूच नाही माईक त्याचा.
आणि मटकी फोडत असताना मग ह्या म्हणायचे हा काहून असा त्रास देते? पण त्यांचं म्हणणं होतं एक, का तुम्ही इथून जे दही दूध तूप आणि लोणी घेऊन जाता कुठून? गोकुळामधून. आणि कुठे घेऊन जाता? मथुरेला. आणि मथुरेला गेल्यानंतर त्यामध्ये मथुरा होऊन राहिले पोरं, तिलपापड होऊन राहिले आणि तिथचे सुधरून राहिले, तिथले ठोकर पडले मथुरेतले आणि इथले तिलपापड होऊन राहिले. हे काय? म्हणून तो काय करत होता, घेतला दगड का फोडका, तुम्ही जाऊ नका, तुम्ही हे घेऊन जाऊ नका, इथलं दही दूध काय इथंच भेटलं पाहिजे, इथल्याच मुलांना भेटलं पाहिजे ना की तिथले. तिथं तर आहेच ना जे काही आहे ते, पण इथलंही तिथं घेऊन चालले. त्याच्यासाठी हा विरोध करत होता, म्हणून ते दह्याचे माठ फोडत होता. असं करता करता ह्या कार्याने नंतर मग त्याला असं वाटलं, आता कंसाला असं वाटलं का आता मथुरेमध्ये आहे त्याला हमखास गॅरंटी झाली, आपला गोकुळामध्ये आहे. म्हणून त्यानं एक युक्ती शोधली बाणासुराच्या माध्यमातून, का अक्रूराले पाठवा. इथं मल्लयुद्ध आपण बघितलं ना, मल्लयुद्धाचे स्थान पाहिलं, जेवढे जेवढे होते तेवढे स्थान आपण बघितलेले आहे. त्या ठिकाणी मल्लयुद्ध कंसाच्या ठिकाणी, आणि तिथं गेल्यानंतर त्या मल्लयुद्धाच्या याच्यामध्ये याला आमंत्रित करायचं बा या प्रोग्राममध्ये, कार्यक्रमामध्ये. तर म्हणून हा ऐकेल कोणाच्यानं, कोण? नंद कोणाच्या मतानं ऐकल, यशोदा कोणाच्या मतानं ऐकल, म्हणून असा एक व्यक्ती पकडला, तो म्हणजे कोण आहे? अक्रूर होय. तो कोण आहे? अक्रूर होय. त्या अक्रूराला सांगितलं, बोलावलं कोण? कंसाला. आणि कंस म्हणतो त्याला, अरे दादा तो कृष्णाला, फक्त कृष्णाला म्हटलं होतं, फक्त याला नाही म्हटलं, दाऊदादाला नाही म्हटलं, कृष्णाला म्हटलं, कृष्णाला घेऊन ये फक्त इथं त्याला या समारंभामध्ये. पण अक्रूराला माहित होतं, अक्रूराला माहित होतं का आपण जर याला जर आणलं ना हा जिवंत राहणार नाही, कारण हा नराधम आहे, हा राक्षसी योनीतला आहे आणि हा काही याला सोडणार नाही, मारासाठी म्हणून बोलावते. परंतु कंस हा दुर्बुद्धी जरी होता, परंतु तो विचारशील होता, त्यानं विचार बरोबर केला, हा अक्रूर कुठं अटकते आपल्याला. त्याला सांगितलं का अक्रूरा तुला अभयदान देतो मी, त्याला अभयदान देतो, त्याला काही होऊ देणार नाही, हे मी गॅरंटी देतो. ज्यावेळेस हे म्हटलं ना त्यावेळेस अक्रूर काहीसा मान्य झाला, परंतु तरी त्याच्यावर विश्वास नव्हता. अक्रूरानं पहिल्याच दिवशी आपलं सैन्य यमुनेच्या तटातटातून लपून ठेवलं होतं. ज्या मार्गानं जावं लागतं यमुनेतून आपला पार करून मथुरेमधून ज्या गोकुळामध्ये जो मार्ग आहे त्या मार्गानं ज्यावेळेस पूर्ण सैन्य जमा करून ठेवलं, त्याला गोरीला पद्धती म्हणतात इंग्लिशमध्ये, त्याला मराठीत गनिमी कावा म्हणतात. <clears throat> ह्या पद्धत तेव्हापासून गनिमी कावा आलेला आहे आणि भरून भरून ठेवलं आणि हा आलेला आहे. आल्यानंतर पहिले गेला कोणाकडे? नंदराजाकडे. नंदराजाला म्हणतो, अरे नंदराजा, मी या कारणासाठी आलो. नंदराजाला एकांतामध्ये घेऊन जातं <clears throat> आणि सांगतोय का हा जो मुलगा आहे हा तुझा मुलगा नव्हे. बघा, हा मुलगा तुझा नव्हे, मग हा मुलगा वसुदेव देवकीचा. मानायला तयार नाही, कारण आतापर्यंत माहित नव्हतं नंदाला, आणि आता हा खोटा बोलत आहे बा असं जेव्हा तो चिडून बोलत आहे नंदराजा, त्यावेळेस हे शब्द यशोदेच्या कानावर गेले. यशोदा आली आणि यशोदाला माहीत होऊ द्यायचं नव्हतं, परंतु ते माहीत झालं झालं माहीत माहीत झाल्यानंतर ते बेशुद्ध पडली का हा मुलगा माझा नाही कृष्ण, एवढं मी पूर्णपणाला लावलेलं माझं आयुष्य, हा कृष्ण माझा नाही, असं होऊ शकत नाही. त्याला शिव्या देऊन राहिले. मग अक्रूराला, अक्रूरा तू किती किती नीच हलकट आहेस, असं तू शब्द तोंडात काढ तोंडातून काढल्या बरोबर तुझं तोंड का फाटलं नाही, मती का तुझी, हा अशा प्रकारचे. पण तो म्हणू लागला, तो म्हणा वहिनी तुम्ही किती आक्षेप करा माझ्यावर, तुम्ही काही बोला, पण सत्य हे सत्य असतं. त्यानं एकच प्रश्न केला, ज्यावेळेस इथं कृष्णाने आणलं त्यावेळेस कोण हजर होतं म्हणे इथं? नंदराजाने म्हणे तुम्ही होता का इथं? नंदराजा म्हणे नाही. मग तुम्ही इथं हजर नव्हता, तुम्हाला कसं माहित हे तुमचा मुलगा होय म्हणून? बरं, इथं साधी डिलिव्हरी करणारी बाई तरी होती का इथं? कोण केली नाही. मग हे कशावरून तू म्हणतेस का हा माझा मुलगा होय? अरे मी सांगतो म्हणे, हा मुलगा यशोदेचा होय, आपला देवकीचा होय, देवकीचा होय. बर, मग म्हणून तू आता एक कर, याला तिथं पाठव, कारण तुझा मुलगा नाही हा, त्याला तिथं पाठव. पण ज्यावेळेस ही गोष्ट त्या गवळणींच्या कानावर गेली ना, पूर्ण बंद संपूर्ण गोकुळ त्या नंदराजाच्या घरासमोर आणि म्हणू लागल्या, हे अक्रूरा, तुझा डोला का नाही गेला, रथ उभा केला आणि माझ्या कृष्णाला घेऊन चाललास. अरे त्या कृष्णाला घेऊन नाही, आमचं हृदय घेऊन चाललास तू, आमचं हृदय आहे ते. अरे ह्या कृष्ण गेला तर आम्ही काय मेलो ना आम्ही, आमचं काय राहिलं. कोणी ओक्सा बोक्सा, कोणाचे डोके केस केस ओक्सा बोक्सा करू लागल्या, रडू लागल्या, कोणाचा पदर खांद्यावर खाली पडला आणि रडता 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 गत प्राण झाल्या पूर्ण आणि शिव्या देऊ लागल्या का माझा कृष्ण आमचा प्राण घेऊन चालला तिथं. पण कृष्णानं समजावलं, कृष्णानं आईला समजावलं, आई येतो ना मी, येतो मी, मी पुन्हा येतो इथं. आईला आश्वासन दिलं. आणि बलदादा तू येऊ नको, नाही बलदादा म्हणे मी एकटा, पण एकटं नाही सोडलं कधी, बलदादाने एकटं नाही सोडलं कृष्णाला, मी येतोच कारण तुझ्यापेक्षा मोठा अधिकार माझा आहे. आणि बलदादाला सोबत घेतल्यानंतर ज्यावेळी ही स्थिती जर बघित असताना तुम्ही असताना त्यावेळेस ही स्थिती जेव्हा जी निर्माण झाली ना, तुम्ही कल्पना नाही करू शकत त्या गोष्टी, करूच शकत नाही.
दरवाजा.
काय स्थिती झाली असेल गोपिकांची. सर्वात जास्त जे प्रेम होतं ते कोणाचं होतं? हा गोपिकांचं प्रेम होतं. उद्धवाचा, उद्धवाला अभिमान झाला होता, कारण उद्धव भाऊ होता त्यांचा, आतेमामे भाऊ. त्याला अभिमान झाला का आम्ही एका ताटात जेवतो, एका गादीवर झोपतो, एका पलंगावर झोपतो, माझ्यासारखी भक्ती कोणीच करत नाही कृष्णाची. हा उद्धवाला उद्धवाला पाठवलं तिथं, जा मी इकडे आहो पांडवांकडे, तू जा असं म्हण का भगवान कृष्णाचा दाह झालेला आहे, त्यांची हा दुरुस्त होत नाही, तुमच्या चरणाची धुळी घेऊन कृष्णाच्या कपाळाला लागन तेव्हा दुरुस्त होईल, तोपर्यंत होत नाही असं जाऊन म्हण. जेव्हा सांगितलं ना तर त्यावेळेस ह्या आठही बायका यांच्या मंजूर नाही झाल्या का आम्ही नरकात जाऊ का म्हणे आमच्या पायाची धुळी देऊ. पण गवळणी गवळणीले माहीत पडल्याबरोबर गौरीनं म्हटलं आम्ही नरकात गेलो तरी चालेल, पण माझा कृष्ण हा वाचला पाहिजे. पायाची धूळ काढली आणि दिली यांच्याकडे आणि फासली डोक्याला यांनी, आम्ही नरकात गेलो तरी चालेल. एवढं प्रेम राधिकांचं होतं. काय दशा झाली असेल त्यांची, ऐका ना, काय दशा झाली असेल, काय दशा झाली असेल त्यांची, काय परिस्थिती झाली असेल, हे आपण त्याची अवलोकन करू शकत नाही, आपण त्याचा अनुभव करू शकत नाही. आणि शेवटी ज्या वेळेस रथ निघाला ना दादा, माता भगिनींनो, रथ निघाला, ह्या सर्व त्या सर्वी बेशुद्ध पडल्या. जिथपर्यंत उठल्यानंतर रथ समोर गेला, पुन्हा आणखी धावत गेल्या, किती किती दूर धावत गेल्या, तोंडातून लाळ घाम घाम अंगातून आणि पळत होत्या पळत होत्या.
इकडून बरसाण्यावरून हिला कळलं, कोणाला? जे राधा होती, राधाला कळलं, राधाला कळलं का कृष्णाला घेऊन चालले म्हणून. राधा जेव्हा आळ आली ना, रथ जात असताना राधानं बघितला, राधाच्या डोळ्यातून, राजा राधेच्या डोळ्यामधून अश्रूच्या धारा पाटासारख्या वाहायला लागल्या. राधाचं प्रेम काय होतं, काय प्रेम होतं राधाचं. फक्त एकसारखी एकटक बघत होती आणि अश्रूचा पाट वाहत चालला होता. ती बोलतही नव्हती. बाकीच्या गवळणी तर बोलून मोकळ्या झाल्या, पण माझी राधा, राधा आईच्या डोळ्यातून
याला दाखवून काम करायचं याला दाखवून हे का करून राहिले नुसतं करत बैलासारखं.
अश्रूच्या धारा थांबत नव्हत्या दादा. पण एक शब्द ती बोलत नव्हती, नुसतं बघत होती. बघता बघता रथ जवळ आला. रथ जवळ आल्यानंतर कृष्णाचं लक्ष गेलं आणि कृष्ण जवळ गेला. राधेले म्हणतो, राधे तू का ग? अरे राधा आणि कृष्ण हे एक अंग आहे ना, विसरलीस का तू? तू विसरली का? राधा म्हणजे कोण, कृष्ण म्हणजे कोण? अरे तू म्हणजे मी गेलो तरी माझा प्राण तू आहेस.
खतम झालं, खतम झालं.
आणि कृष्णानं शपथ दिली
मेसेज आहे तसं, मेसेज आहे.
राधेला, राधे
खतम झालं. त्याला दाखवू
माझी शपथ आहे तुला, एक जरी अश्रू तू डोळ्यातून ढाळशील ना,
हालू नको ना हालते ना.
भगवंत म्हणतात, कृष्ण म्हणतो, राधे आपण एक अंग आहे आणि एवढं तू समजू शकत नाहीस, माझी दशा समजू शकत नाहीस तू.
स्वतः.
एक जरी तू आता माझा माझी तुला शपथ आहे, एक जरी अश्रू ढाळला ना तू, मग बघ. राधेनं त्यावरचा अंमल केला. राधेनं एकही अश्रू मी येईपर्यंत एकही अश्रू ढाळायचा नाही. आणि तेव्हापासून राधेनं अश्रू ढाळला नाही. का? राधेनं जर अश्रू ढाळला असता तर कृष्णा तिथं कृष्ण तिथं पोहोचला नसता. का?